जय सियाराम मंडळी, मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते थेट वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीसमधून, जी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून व संकल्पनेतून निघाली आहे. उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने. आणि आज आहे दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच या वसुंधरा पायदिंडीचा सलग नववा दिवस. पृथ्वी आपली आई आहे, तिला जपणे, पाणी वाचवणे, वृक्षारोपण करणे आणि निसर्गाचे संतुलन राखणे हे या दिंडीद्वारे सर्वांसमोर मांडले जात आहे. या दिंडीमध्ये वृक्षारोपण उपक्रमाच्या अंतर्गत एक पेड माँ के नाम ही संकल्पना मनाशी घट्ट धरून पर्यावरण रक्षणाचा हा मूलमंत्र कृतीतही उतरवला जातो आहे. ही दिंडी संपूर्ण विश्वाला सांगते, वसुंधरा जपा, भविष्य सुरक्षित करा. चला तर मग आपणही या पवित्र दिंडीमध्ये सहभागी होऊया आणि वसुंधरा संरक्षणाचा संदेश जगभर पोहोचवूया. पहाटेच्या निर्मळ वातावरणात मंद वाऱ्यांच्या झुळकेसह पक्ष्यांचा गोड किलबिलाटात या वसुंधरा पायदिंडीच्या आजच्या दिवसाची सुरुवात झाली काकड आरतीने. संपूर्ण दिंडीतील यात्रिकी त्या क्षणी एकचित्त होऊन गुरुचरणांपुढे वसुंधरेच्या संरक्षणाचा संकल्प डोळ्यात ठेवून आरतीत सहभागी झाले. मातीच्या सुगंधात, ओल्या गवताच्या गारव्यामध्ये आरतीच्या गजराने वातावरण भक्तिरसात भारावून गेले. धूप, दीप, फुलं आणि नाद यांच्या संगतीत निसर्गही जणू सहभागी झाला होता. मंगल वातावरणात पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. यानंतर धूपारती संपन्न झाली. या मंगलमय क्षणी धूपदीपांच्या सुवासाने मन प्रसन्न होत होते. वृक्षारोपण म्हणजे फक्त झाडे लावणे नाही, तर भावी पिढ्यांसाठी शुद्ध हवा, हिरवाई आणि जीवनाची अमूल्य संपदा देण्याचे योगदान आहे.
जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून या वसुंधरा पायदिंडीच्या वृक्षारोपण उपक्रमांतर्गत एक पेड माँ के नाम या संकल्पनेतून श्री राधेकृष्ण मंगलम, जवडा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ येथे सौ प्रणिता देवीदास आडे सरपंच, त्याचबरोबर इतर ग्रामस्थ मंडळी यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण उपक्रम संपन्न झाला. मंगलपूजन व आरतीनंतर सर्व यात्रिकांसाठी दिंडी प्रशासनातर्फे चहापानाचे आयोजन करण्यात आले. यानंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुशोभित रथामध्ये विराजमान केले गेले. मंगलवाद्यांचा निनाद आणि जयघोषात संपूर्ण परिसर आनंद व उत्साहाने उजळून निघाला आणि या वसुंधरा पायदिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
वसुंधरा ही आपली आई आहे. तिला जपणे हे आपले कर्तव्य आहे. पृथ्वी जपल्याशिवाय आपले भविष्य सुरक्षित होऊ शकत नाही. आपण लहानपणी शिकतो की प्रकृतीशी मैत्री करा आणि तिचे रक्षण करा. या संदेशाला आता कृतीत आणण्याची वेळ आहे. आपल्या रोजच्या जीवनात आपण ऊर्जा वाचवू शकतो, गाड्यांचा उपयोग कमी करू शकतो, पुनर्वापर आणि रिसायकलिंगला प्रोत्साहन देऊ शकतो. या सगळ्या छोट्या छोट्या प्रयत्नांचा मोठा परिणाम होतो. निसर्ग संवर्धन म्हणजे केवळ झाड लावणे नाही, तर आपल्या भविष्यासाठी आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी संतुलित आणि निरोगी पर्यावरण निर्माण करणे आहे. चला, आपण सर्वजण एकत्र येऊन आणि वसुंधरासाठी, आपल्या पृथ्वीच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न करू.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
शिस्तबद्ध दोन रांगातून पुढे सरसवणारी ही वसुंधरा पायदिंडी आपल्या भक्तिभावाच्या प्रवासात वाटचाल करत आता आर्णी फाटा, हॉटेल सह्याद्रीसमोर, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ येथे पोहोचली आहे. रथाजवळ जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांकडून पंचोपचार पद्धतीने पूजन होत आहे. फुलांच्या सुगंधाने आणि मंत्रोच्चाराच्या गजराने या क्षणाला अधिकच मंगलमय बनवले आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
जय जय योगिया.
या ठिकाणी यात्रिकी व भाविकांसाठी अल्पोपहाराची सुंदर सोय करण्यात आली आहे. आजच्या या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत श्री सतीश वासुदेवराव फुलारी. अन्नदानातून ते प्रत्यक्ष ईश्वर सेवेचाच अनुभव घेत आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
निसर्गाची समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी झाडांची लागवड व संवर्धन आवश्यक आहे. झाडे हवामान संतुलित ठेवतात, प्राणवायू देतात आणि मातीची धूप रोखतात. प्रत्येकाने झाडे लावून ती जपली तर पर्यावरण व भावी पिढ्यांचे रक्षण होईल. आणि याचकरता जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून या वसुंधरा पायदिंडीच्या वृक्षारोपण उपक्रमांतर्गत एक पेड माँ के नाम या संकल्पनेतून आर्णी फाटा हॉटेल सह्याद्रीसमोर, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ येथे आर्णी केळापूर क्षेत्राचे आमदार यांच्या पत्नी सौ प्रियाताई राजूभाऊ ताडसन आणि इतर मान्यवरांच्या उपस्थित वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला.
की गुरूंचं म्हणणं असं आहे की आपण जी सेवा करतो ही एका विशिष्ट जातीसाठी किंवा धर्मासाठी नसून ही सर्व पूर्ण मानवजातीसाठी आहे. आणि जर मानवजातीचं भलं करायचं असेल तर आज या ग्लोबल वॉर्मिंगच्या परिस्थितीमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की आपला निसर्ग कसा चांगला राहील. आणि आपण ही दिंडी करत असताना जो एक खूप चांगला उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे की वृक्षारोपण करतायत, कारण आज आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला कोणती प्रॉपर्टी न देता आज आपल्याला ऑक्सिजन वाचवणं हे आज आपल्यासाठी सगळ्यात मोठी काळाची गरज आहे.
निजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
निसर्ग हा आपल्या जीवनाचा आधार आहे. नद्या, झरे, जंगल, प्राणी आणि पक्षी हे सगळेच आपल्या पृथ्वीच्या संतुलनाचा भाग आहेत. पण आज आपण पाहत आहोत की ग्लोबल वॉर्मिंग आणि प्रदूषणामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे. हवामान बदलत आहे, पाण्याची कमतरता वाढत आहे आणि जंगलाची तोड सुरू आहे. ही संकटाची घंटा आपल्याला सांगते की आता वेळ आली आहे आपण निसर्गाची काळजी घेण्याची. वृक्षारोपण करा, पाणी वाचवा, प्लास्टिक कमी करा आणि नैसर्गिक संसाधनाचा योग्य वापर करा.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
या वसुंधरा पायदिंडीचे संपूर्ण नियोजन अत्यंत काटेकोरपणे करण्यात आले आहे. यात्रिकांच्या सुरक्षतेला व सोयीला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे. प्रत्येक टप्प्यावर तातडीची आरोग्यसेवा उपलब्ध राहावी यासाठी ॲम्ब्युलन्सची विशेष सोय करण्यात आली आहे, ज्यामुळे कोणत्याही परिस्थितीत यात्रिकांना सुरक्षित आणि वेळेवर उपचार मिळू शकतील. पायदिंडीमध्ये चालणाऱ्या सर्व यात्रिकांसाठी स्वच्छ व शुद्ध पिण्याच्या पाण्याचे टँकर उपलब्ध ठेवण्यात आले आहेत, ज्यामुळे उष्माघात व डिहायड्रेशनचा त्रास टाळता येईल. सर्वांच्या सोयीसाठी स्वच्छतेवर विशेष भर देत मोबाईल टॉयलेट व्हॅन्सची व्यवस्था करण्यात आली आहे, ज्यामुळे स्वच्छता आणि आरोग्य या दोन्ही गोष्टींची जपवणूक होते. ही सर्व सोयीसुविधा मिळून वसुंधरा पायदिंडी केवळ एक आध्यात्मिक व प्रेरणादायी अनुभवच नव्हे, तर सुरक्षित, सुव्यवस्थित आणि आदर्श नियोजनाचे प्रतीक ठरते.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
दिंडीचा हा पवित्र प्रवास आता सुनीलभाऊ भारती फार्म हाऊस, सुकाडी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ या स्थळी येऊन विसावला आहे. येथे दुपारच्या महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी
सर्वप्रथम वेदमंत्रांच्या गजरात पवित्र शंखनादांच्या साक्षीने पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे अत्यंत श्रद्धा, भक्तिभाव आणि शास्त्रनियमानुसार षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
हिरवीगार झाडे ही पृथ्वीचे खरे वैभव आहेत. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून या वसुंधरा पायदिंडीच्या वृक्षारोपण उपक्रमांतर्गत एक पेड माँ के नाम या संकल्पनेतून सुनीलभाऊ भारती फार्म हाऊस, सुकाळे, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ येथे माजी आमदार बाळासाहेब मुनगीनवार आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण उपक्रम संपन्न झाला.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.
नागपूर येथून अकरा सप्टेंबरला अ, जी दिंडी निघाली आहे ती वसुंधरा अ, संगोपनाची दिंडी आहे, ती श्री क्षेत्र नाणीजधाम येथे पोचणार आहे. आणि आज लोणबेड येथे माननीय सुनीलभाऊ भारती यांच्या अ, शेताच्या इथं आज इथं त्यांचा अ, था थांबा आहे. अ, जितकं कौतुक करू तितकं कमी राहील, कारण की आजच्या या जमान्यामध्ये जिथं ग्लोबल वॉर्मिंग होत आहे आणि परिवार अ, पर्यावरणाची एकदम हानी होत आहे, तिथं कुठंतरी वसुंधराला जपू जपण्यासाठी जी दिंडी काढल्या गेलेली आहे ती खरंच अ, म्हणजे सगळ्यांनी या त्याचं कौतुक जितकं केलं तितकं कमी आहे. आणि खऱ्या अर्थानं आज जे पूर्ण निसर्गाला रक्षण देण्याचं काम जे आहे ते या दिंडीच्या मार्फत होत आहे.
यानंतर भक्तिभावाने दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे छाया लक्ष्मणराव लोखंडे. अन्नदाता सुखी भव या आशीर्वादाने त्यांचे जीवन सदैव समृद्ध हो.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
स्वच्छता पथक हे या वसुंधरा पायदिंडीचे अत्यंत महत्त्वाचे आधारस्तंभ आहे. त्यांची सेवा ही केवळ स्वच्छता नाही तर संस्काराचे प्रतीक आहे. स्वच्छता हीच सेवा हा संदेश प्रत्यक्ष कृतीतून दिसत आहे. त्यांचे हे योगदान खऱ्या अर्थाने कौतुकास्पद व प्रेरणादायी आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
अशा भक्तिमय वातावरणात आपण या वसुंधरा पायदिंडीचा आजचा पहिला सत्राचा पवित्र प्रवास अनुभवला. चला तर मग आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात नवा उत्साह आणि नवा आनंद घेऊन. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवा.